iPhone आणि आयपॅड तयार करणारी कंपनी Apple भारतात आपल्या प्रोडक्टचं उत्पादन करते. येत्या काही काळात त्याचा विस्तार केला जाणार आहे. पण त्यावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठं वक्तव्य केलं होतं. यात त्यांनी ॲपलला भारतात iPhone तयार न करण्याचा सल्ला दिला होता. भारताला त्यांच्या हिताची काळजी घेऊ द्या, असं ट्रम्प यांनी ॲपलचे CEO Tim Cook यांना सांगितलं होतं. पण यावर आता एक मोठी अपडेट समोर येते. भारतासाठीच्या गुंतवणूक योजनेत कोणताही बदल होणार नसल्याचं Apple कंपनीनं भारताला आश्वासन दिलंय. CNBC TV 18नं सूत्रांच्या हवाल्यानं हे वृत्त दिलंय. आपल्या वृत्तात ते म्हणतात की ॲपलच्या भारतातल्या गुंतवणुकीच्या योजनांमध्ये कोणताही बदल झालेला नाही आणि कंपनीने भारत सरकारला आश्वासन दिलंय. भारताचा एक प्रमुख मॅन्युफॅक्चरिंग बेस म्हणून वापर करण्याच्या वचनबद्धतेचं आश्वासन कंपनीनं दिलं आहे. या वक्तव्यानंतर भारताचा इलेक्ट्रॉनिक्स उद्योग आत्मविश्वासानं भरलेला दिसतोय. इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्रीज असोसिएशन ऑफ इंडियाचे सरचिटणीस राजीव गोयल म्हणाले की यामध्ये किंचित घट होऊ शकते, परंतु मला वाटत नाही की त्याचा भारतावर तितकासा परिणाम होईल. गोयल यांनी ट्रम्प यांचं वक्तव्य केवळ एक वक्तव्य असल्याचं सांगत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आपली भूमिका बदलू शकतील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. मुळात ट्रम्प काय म्हणाले होते ते जाणून घेऊया. ट्रम्प म्हणालेले की मी काल टिम कुक यांच्याशी चर्चा केली. आम्ही तुमची चांगली काळजी घेत आहोत. तुम्ही 500 अब्ज डॉलरची कंपनी बनवत आहात, परंतु तुम्ही भारतात उत्पादन प्रकल्प उभारत आहात असं मी ऐकलंय. तुम्ही ते भारतात उभारू नये असं मला वाटतं. जर तुम्हाला भारताची मदत करायची असेल तर ठीक आहे, पण भारत हा जगातला सर्वाधिक शुल्क आकारणारा देश आहे. त्या ठिकाणी विक्री करणं कठीण आहे. भारतानं आम्हाला आमच्या काही सामानांवर शुल्क न आकारण्याची ऑफर दिली आहे, असं ट्रम्प म्हणाले होते. दोहा इथे ट्रम्प यांनी अनेक व्यावसायिकांची भेट घेतली तेव्हा त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. ते पुढे म्हणाले की आम्ही तुमच्या चीनमधल्या उत्पादन प्रकल्पांना वर्षानुवर्ष सहन केलं, पण आता तुम्ही भारतात उत्पादन प्रकल्प उभारू नये असं आम्हाला वाटतं. भारत आपली काळजी घेऊ शकतो, तो चांगलं काम करू शकतो. तुम्ही अमेरिकेतच उत्पादन प्रकल्प उभारा, असं ट्रम्प यांनी नमूद केलं होतं. पण ट्रम्प यांच्या या वक्तव्याने फारसा फरक पडणार नसल्याचं सध्या तरी जाणवतंय. पण या सगळ्यात आता ट्रम्प यांचं आणखीन एक वक्तव्य समोर आलंय, त्याची सध्या प्रचंड चर्चा आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या भारत आणि पाकिस्तानमधल्या मध्यस्थीच्या विधानावर स्पष्टीकरण दिलंय. ते असं म्हणालेत की भारत आणि पाकिस्तानमधलं शत्रुत्व वाढतंय म्हणून आम्ही समस्या सोडवण्यास मदत केली आहे. मी असं म्हणत नाहीये की मी मध्यस्थ केली, मी समस्या सोडवण्यास मदत केली, असं ट्रम्प यांनी म्हटलंय. डोनाल्ड ट्रम्प ट्रेडबाबतच्या त्यांच्या विधानावर मात्र ठाम राहिले. मी व्यापाराबद्दल बोललो तेव्हाच प्रकरण मिटलं, असं डोनाल्ड ट्रम्प पुन्हा एकदा म्हणाले. ते असं म्हणाले की गेल्या आठवड्यात भारत आणि पाकिस्तानमधील परिस्थिती खूप धोकादायक होत चालली होती. दोन्ही देशांनी अचानक क्षेपणास्त्र डागण्यास सुरुवात केली आणि आम्ही सर्व काही सेटल केलं.
भारत आणि पाकिस्तान वर्षानुवर्ष भांडत आहेत. मला वाटतं की मी काहीतरी मार्ग काढू शकतो आणि मी तसं केलं. तुम्ही किती काळ भांडत राहू शकता? मला खात्री नव्हती की दोघंही काहीतरी तडजोड करतील. हे खूप कठीण होतं. खरोखरच नियंत्रणाबाहेर जाणार होतं, असंही ट्रम्प यांनी म्हटलंय. 10 मेला भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धविरामाची घोषणा करण्यात आली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तेव्हा याचं श्रेय स्वतःला घेतलं होतं. याबाबत सोशल मीडियावरती पोस्ट केली होती. भारत आणि पाकिस्तानने तत्काळ युद्धविरामावर सहमती दर्शवली हे जाहीर करताना आनंद होत आहे, अशी पोस्ट त्यांनी केली होती. पण ट्रम्प यांचा हा दावा भारताने फेटाळून लावलेला. पाकिस्तानसोबतच्या तणावादरम्यान अमेरिकेसोबतच्या कोणत्याही चर्चेत व्यापाराचा मुद्दा उपस्थित झाला नव्हता, असं भारताने स्पष्ट केलं होतं. या साऱ्या घटनाक्रमानंतर ट्रम्प सौदी अरेबिया, कतार आणि UAEच्या दौऱ्यावर होते. तेव्हा मुकेश अंबानी यांच्याबरोबर त्यांची भेट झाली. सौदी अरेबियामध्ये अमेरिकेने मोठा संरक्षण करार केल्यानंतर ट्रम्प कतारची राजधानी दोहा इथे पोहोचले. तिथे कतार आणि अमेरिकेत अनेक करार झाले. याचवेळी मुकेश अंबानी यांनी दोहामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली. रिलायन्स इंडस्ट्रीज ही कंपनी कतारसोबत कच्च्या तेलाचा व्यापार करते. कतार, सौदी अरेबिया आणि UAEमध्ये रिलायन्सचा मोठा व्यवसाय आहे. रिलायन्स इंडस्ट्रीजने दिलेल्या माहितीनुसार कतार इन्व्हेस्टमेंट अथॉरिटीने रिलायन्स रिटेल व्हेंचर्स लिमिटेडमध्ये 1% हिस्सा खरेदी करण्यासाठी 8,278 कोटी रुपये गुंतवलेत. यासाठी रिलायन्स रिटेलने QIला 6.86 कोटी शेअर्स दिलेत. यामुळे QIला रिलायन्स रिटेलमध्ये 0.99% मालकी मिळाली. मुकेश अंबानी यांनी काही दिवसांपूर्वी रिलायन्स इंडस्ट्रीजच्या वार्षिक सभेत सांगितलं होतं की अनेक मोठ्या जागतिक गुंतवणूकदारांनी रिलायन्स रिटेलमध्ये रस दाखवलाय. त्यांनी असंही म्हटलं होतं की जर रिलायन्स रिटेल शेअर बाजारात लिस्ट झाली तर तिच्या सध्याच्या किमतीनुसार ती देशातल्या टॉप 4 कंपन्यांमध्ये असेल. अंबानी म्हणाले होते की रिलायन्स रिटेलची किंमत 3 वर्षांपेक्षा कमी वेळेत दुप्पट झाली आहे. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवरती मुकेश अंबानी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात झालेली भेट नवीन चर्चांना तोंड फोडणारी होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती टिम कुक यांना ट्रम्प यांनी दिलेला सल्ला आणि त्यानंतर आता ॲपल कंपनीकडून सूत्रांच्या हवाले समोर आलेली ही माहिती, हे सारच खूप महत्त्वाचं आहे. आणि या साऱ्याच्या पार्श्वभूमीवरती यानंतर ट्रम्प कुठला निर्णय घेत आहेत किंवा नवीन काही स्पष्टीकरण देत आहेत का, हे सारच पाहण्यासारखं असणार आहे. यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.